स्वामी भक्तांनो, तुमच्यावर आलेले संकट नाहीसे करणारे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी दाबा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा व श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट नक्कीच टाईप करा. आणि हो, स्वामींचा दिव्य संदेश, गरिबी, भयंकर दुःख हे जळून खाक होणार आहे आणि तुमच्या मुलांवरचे देखील संकट टळणार आहे आणि तुमच्या घरात मोठी खुशखबर देखील येणार आहे. त्यासाठी दुर्लक्ष करू नका, मन लावून नक्कीच ऐका. स्वामी भक्तांनो, स्वामी तुम्हाला सर्वत्र दिसतील, फक्त तुमच्या मनात ते भाव असला पाहिजे. तुमच्या चरणी ठेवून माता दारात तुझे पाय आयुष्याने सार्थक करेल माझी स्वामी माय. आणि स्वामींच्या चरणी आपण एवढीच प्रार्थना करावी की आम्हाला सुख द्या आणि आम्हाला समृद्धी द्या, आम्हाला आमच्या आयुष्यात भरपूर काही मिळू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि आमचं आरोग्य चांगले ठेवा, हीच स्वामीचरणी प्रार्थना असू द्या. आणि प्रार्थना आपल्याला करायची आणि भरपूर काही गोष्टी आपल्याला आयुष्यात मिळतील, कारण आपण स्वामीचरणी लिंक झालो आहे आणि स्वामींनी सांगितले आहे, तू इमानदार राहा, बाकी मी सगळं सांभाळतो. म्हणजे आपण इमानदार राहिले की स्वामी सर्व काही आपलं बघून घेतात, स्मरण करतात, समोर उभे राहतात आणि ते स्वामी संकट तुमच्यापर्यंत पोचण्याच्या अगोदर जे आपल्याला मदतीला धावतात ते स्वामी जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत येतात, जे स्वामी सुखादुःखाच्या पलीकडे आहेत ते म्हणजे आपले स्वामी समर्थ. आणि हेच स्वामी समर्थ आपल्या पाठीशी कायम उभे असतात. ज्या जिभेवर सतत पैशाची व प्रॉपर्टीची भाषा असते त्या व्यक्तीकडून माणुसकीचे दर्शन हे घडत नसते, म्हणून त्या व्यक्तीवर तुम्ही लांब राहिलेलं बरं. असंच घर जळत असतं असतं बघत बसणार आणि राग आल्यावर रडत बसणार नाही असते. नक्कीच कायम तुमची प्रगती मनाविरुद्ध असणारी माणसे आणि माणसांना तुम्ही कधीच भाव द्यायचा नाही आणि त्यांच्यासोबत राहायचेसुद्धा नाही. जर तुमचा विश्वास असेल स्वामी अस्तित्वात आहेत तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील. या स्वरूपात आपण ते घेतले पाहिजे, म्हणजे आपल्या मनात कोणताही गर्व आणि अहंकार राहणार नाही. आमची वेळ वाईट नव्हती, आम्हाला माणसं जर वाईट भेटले होते असं काहींच्या लोकांच्या मनात असेल की कसे काही लोकांच्या आयुष्यात घडत असतं. म्हणून मी माणसं आपण दूर करावी आणि आपण चांगल्या माणसांशी संगत करावी. म्हणून स्वामींना एक नमस्कार करून म्हणायचं, तुझ्या अगोदर कोणी नव्हतं, तुझ्या नंतरही कोणी नसेल, जोपर्यंत श्वासात श्वास असेल तोपर्यंत माझ्या श्रद्धा आणि भक्त श्री स्वामी समर्थ तुमच्या चरणी असेल. हे स्वामीकडे तुम्ही नक्कीच प्रार्थना करून हेच प्रार्थना करायची.
आणि तुमचं जीव तिथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवाला जीव देणारा हृदयाची जिवलग माणसं असतील. मग तुम्हाला नक्कीच साक्षात्कार दिसेल. स्वामी सांगतात, वाईट व्यक्ती अनुभव देते तर व्यक्ती चांगले व्यक्ती साथ देत असते. नशिबात असेल ते सगळ्यांना मिळते, पण नशिबात नसते ते फक्त श्री स्वामी समर्थांच्या दरबारात मिळत असते आणि ते आपण मिळवले पाहिजे ही स्वामी प्रार्थना करू. आणि स्वामी म्हणतात, आणि काही ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे बदलणार आहे ते मात्र कधीच शोधून मिळणार नाही. हे तितकंच खरं आहे. म्हणून तो बघत तो सर्व भक्त निर्णय उशिरा घेतो आणि मग आपल्याला थोडं उशिरा सर्व काही मिळतं. आणि संयम राखायचा आहे आणि वाट बघत राहायचं आहे. आजच तुमचे एकच चुकीचं कर्म कधीतरी भविष्य आज तुमच्या आयुष्याला डंख मारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कर्म हे चांगलेच करावे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, या जगात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी आणि सर्वात चांगलं हत्यार म्हणजे धैर्य आहे. सर्वात चांगली सुरक्षा म्हणजे विश्वास आहे आणि सर्वात चांगलं औषध म्हणजे स्वामी भक्ती आहे. आणि आश्चर्य म्हणजे सर्व विनामूल्य आणि ते तुम्ही जपून ठेवून पाहिजे. माणसाच्या डोक्यात काय शिजते आहे हे कोणीही सांगू शकत नाही, म्हणून कोणावर डोळे झाकून विश्वास कधीच ठेवू नका. एवढं मात्र तुम्ही नक्की केलं पाहिजे मित्रांनो. जीवन एक घाट आहे आणि तिथे काही असे वर्ण येतात जे आपल्या नशिबात संपूर्ण काळापाट करून टाकतात आणि आपलं आयुष्य जातं आणि ते स्वामींची इच्छा असते. विनाकारण काळजी करणे म्हणजे आपण कधीही न घेतलेले कर्जावर व्याज भरण्यासारखं आहे. म्हणून विनाकारण मात्र काळजी कधीच करू नका. कोणाच्या मनात काय आहे हे जर कळलं असतं तर या जगात कोणीच कोणाशी बोललं नसतं, पण तू आहे पण हे सत्य आहे. म्हणून कोणालाही देवाने अशी अनुमती दिली नाही. जवळजवळ असूनही मनात निराश असेल तर स्वामी म्हणतात, फक्त स्वामी सेवा करा. स्वामी सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे अडचणी दूर होतील आणि स्वतःच्या मनावर विजय मिळवायला शिका. तुम्ही सर्व जग जिंकलात म्हणून तुमच्या लक्षात येईल, जे आहे त्याला समाधान मानता येत नाही तर जीवनात नक्की सुख होता येतं आणि व्यक् तो व्यक्ती सुखी असतोय. म्हणून प्रेरणा तुमचे काम सुरू करण्यास मदत करते तर सर्व तुमचे काम सुरू ठेवण्यास मदत करते. स्वामी म्हणतात, स्वतःवर आत्मविश्वास ठेवा आणि जे काम तुम्ही करणार आहे ते अगदी मनापासून करा, त्यामुळे आपल्याला त्या कामात यश प्राप्ती होते. आणि कोणत्याही चुकीच्या अफवावर विश्वास ठेवू नका. श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी व धनप्राप्तीसाठी पुढील मंत्र दररोज पाच मिनिटे जपा. चला तर मग सुरू करूया. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय खर्च निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय खर्च निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती देही नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्ट निवारणाय कर्ज निवारणाय धनसंपत्ती.
देहि नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्टनिवारणाय कर्जनिवारणाय धनसंपत्ती देहि नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्टनिवारणाय कर्जनिवारणाय धनसंपत्ती देहि नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्टनिवारणाय कर्जनिवारणाय धनसंपत्ती देहि नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्टनिवारणाय कर्जनिवारणाय धनसंपत्ती देहि नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्टनिवारणाय कर्जनिवारणाय धनसंपत्ती देहि नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्टनिवारणाय कर्जनिवारणाय धनसंपत्ती देहि नमः. ओम श्री स्वामी समर्थ. कष्टनिवारणाय कर्जनिवारणाय धनसंपत्ती देहि नमः.